अय्यप्पा मंदिराचा 31वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. नगरमधील सावेडीतील अय्यप्पा मंदिराचा 31वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले तर संध्याकाळी निघालेली शोभायात्रामधील तालापोल्ली व चेंडमेलम सावेडीकरांचे आकर्षण ठरले. सावेडीतील श्री अय्यप्पा मंदिर हे अत्यंत आकर्षक असून त्यांची उभारणी 30 वर्षांपूर्वी झाली. यामध्ये अय्यप्पा स्वामी, गणपती व सरस्वतीची स्वतंत्र मंदिरे आहे. यास 30 वर्षे पूर्ण झाली असून वार्षिक वर्धापन दिनानिमित्त पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम झाले. यामध्ये विविध पूजा, महागणपती हवन, उषा पूजा, महामृत्युंजय हवन, कलश पूजा, कलश अभिषेकम, उच्च पूजा तर संध्याकाळी भगवती सेवा, पुष्पाभिषेक, अथर्झा पूजा, हरिवरासम संपन्न झाली. संध्याकाळी सावेडीतून भव्य शोभायात्रा तालापोल्ली काढण्यात आली. यामध्ये वाद्यवृंदांनी चेंडमेलम सादर केला. तसेच मंदिर परिसर फुलांनी व दिव्यांनी सजवण्यात आला होता. नंतर भगवती सेवा, पुष्पाभिषेकम, अथजा पूजा होऊन महाप्रसाद संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
स्वामी शरणमय्यप्पा. आज हमारा अय्यप्पा मंदिर का 31 साल पूरा हो गया. ये वार्षिक प्रोग्राम आज हम लोगों ने आज सुबह से चालू किया. सुबह 6 बजे से आज रात को 10 बजे तक ये कार्यक्रम रहेगा. आज सुबह से अलग अलग धार्मिक कार्यक्रम हुआ है. आज स्पेशली हम लोग मंदिर के लिए सिल्वर का एक मुकुट तीनों मंदिर के लिए बनाया. गणपति, सरस्वती और अय्यप्पा का तीनों भगवान का मूर्ति का मुकुट आज बना के उसका पूजा सब स्पेशल इसमें हम लोगों ने की है. आज का पूजा के लिए आज त्रिवेंद्रम से हमारा जो मेन तंत्री लोग वहाँ से आए हैं और उनका नीचे का असिस्टेंट लोग सब पूरा मिलके आज का पूजा सब किया है. ये अभी 31 साल से ये हर दिन ये दिन का प्रोग्राम हम लोग कर रहे हैं. आज ये मंदिर इतना फेमस हो गया, बोले तो आज पूरा नगर का सभी लोग ये मंदिर में आज आ रहे हैं. अभी सभी जात धर्म सब छोड़ के सभी लोग ये मंदिर में आज आके भगवान का दर्शन कर रहे हैं. और हमारा पूरा महाराष्ट्र में आज सबसे बड़ा अय्यप्पा मंदिर बोल के ये नगर का मंदिर को लोग मानते हैं. स्वामी शरणमय्यप्पा.
स्वामी शरणमय्यप्पा. आज अय्यप्पा मंदिराचा 31वा वर्धापन दिवस आहे. दरवर्षीप्रमाणे हा साजरा केला जातो दरवर्षी. आज स्पेशल आज असा आहे की गणपती, अय्यप्पा स्वामी आणि सरस्वती यांच्यात मुखवटा जो असतो त्या चांदीचा मुखवटा बनवून आज त्याची प्राणप्रतिष्ठा आपण केलेली आहे. तसंच केरळवरून ते त्यांचे वेदशास्त्र संपन्न सगळं गुरुजी येऊन त्यांच्या आज कलश अभिषेक असतो दरवर्षी वर्धापन दिवसाचा, तो कलश अभिषेक आपण संपन्न केलेला आहे दरवर्षीप्रमाणे. तसंच या भाविक भक्तांनी आज भरपूर गर्दी करून प्रतिसाद दिलेला आहे आणि इथून पुढेही प्रतिसाद मिळेल भक्तांचा. आणि एवढंच सांगेल की सर्व भक्तांवर अय्यप्पा स्वामींची कृपा असू द्यात अशी दत्त अय्यप्पा स्वामी चरणी प्रार्थना करतो. स्वामी शरणम अय्यप्पा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.